नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोकणचं अतिशय उत्तम असं घरगुती औषध आणि ते म्हणजे पाचक रस. त्यासाठी आपल्याला फक्त 3 वस्तू लागणार आहेत. पहिली वस्तू म्हणजे लिंबू, आलं आणि मीठ. फक्त 3 वस्तू वापरून आपण अतिशय उत्तम असं पाचक रस बनवू शकतो, ज्याच्यामुळे आपण खाल्लेल्या गोष्टींचं देखील पचन होतं, तसेच आपल्याला भूक लागत नसेल तर भूकही लागते. लहानपणी माझी आजी मला हे पाचक रस नेहमी प्यायला द्यायची, अंशपोटी, म्हणजे मला जास्त भूक लागावी म्हणून. प्रथमतः आपल्याला लिंबू जे घ्यायचं आहे ते कापून घ्यायचं आहे आणि त्या लिंबाचा रस पूर्णपणे असा गाळणीमध्ये पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून स्वच्छ असा जो रस आहे तो गाळणीतनं खाली गाळला जाईल आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या त्या गाळणीमध्ये राहतील. खूपच छान मस्त वाटायचं जेव्हा आजी हा पाचक रस घरात बनवायची. मला असं वाटायचं कधी एकदा बनतो आणि कधी एकदा मी पिते, कारण की नेहमीच लहान मुलं औषधं प्यायला कंटाळा करतात, पण पाचक रस पिताना मला मात्र अगदी कधी एकदा सकाळ होते आणि कधी एकदा पाचक रस आजी बनवून देते मी पिते असं मला झालेलं असायचं. तर प्रथमतः आपण इथे लिंबू पिळून घेतलं, आता आपण आलं एका किसणीवरती किसून घ्यायचं आहे. आलं किसताना येणारा खसखस खसखस आवाज मनाला अतिशय मोहून जातो की वाव, कधी ते आलं किसलं जाणार आहे, कधी त्याचा रस निघणार आहे आणि कधी एकदा मी ते पिणार आहे. तर खसखस खसखस असा किसणीवरती हे आलं किसून घ्यायचे छान छान. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ असा रुमाल घ्यायचा आहे, जो अगदी स्वच्छ असेल आणि तो फक्त हा रस गाळण्याकरताच वापरला जाईल, बाकी कुठल्याही गोष्टीसाठी तो रुमाल वापरला जाणार नाही. म्हणजे नाक पुसायला नाही, तोंड पुसायला नाही, अजिबात काही नाही, फक्त या रसात आल्याचा रस काढण्यासाठी वापरला जाईल. तर हा आहे माझा रुमाल आणि ह्याच्यात मी आता हे जे किसलेलं आलं आहे ते मी त्या रुमालामध्ये घालून घेते आणि छानपैकी बघा आता या वस्त्रगाळ असा तो रस या आल्याचा निघणार आहे आणि तो छान माझ्या त्या कपामध्ये जमा होणार आहे. तर तुम्ही बघा जाता आणि नक्की तुम्ही या पाचक रस तुम्ही बनवून प्या, तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही औषधाची गरज लागणार नाही. डॉक्टरकडे 10 वेळा जाता तिथे फक्त 4च वेळा जावं लागेल. हा असा आल्याचा जो रस आहे तो मी असं काढून घेते छान वस्त्रगाळ असा आणि लवकरच पाचक रस रेडी होणार आहे आणि गारेगार थंडगार असा हा पाचक रस मी लवकरच घटकन पिऊन टाकणार आहे. तर हा असा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे आल्याचा, अगदी छान असा पिळायचा आहे की जेणेकरून त्याच्यात फक्त चोथा उरला पाहिजे आणि सगळा रस त्या कपमध्ये आला पाहिजे. तुम्ही ते पाहू शकताय की किती छान असा तो एका लिंबाचा रस आणि एक साधारण छोटासा तुकड्याचा हा आल्याचा रस मी काढलेला आहे, बघू शकताय. आणि हा प्युअर रस आहे, याच्यात कुठलाही काय ॲडेड नाही आहे. आता त्याच्यामध्ये मी फक्त हे जे काळं मीठ आहे जे म्हणतात, ज्याला संचळ किंवा पादेलोण असं म्हणतात, तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करते. मला थोडंसं जास्त मीठ हवं आहे कारण की त्याने टेस्ट जास्त मस्त लागते, त्यामुळे मी इथे आता ॲड केलं. आणि असा हा पाचक रस तुम्ही नित्यनियमित जर प्याल तर तुम्हाला कधीही डॉक्टरकडे पळण्याची वेळ येणार नाही.
खाल्लेल्या वस्तूचं पचन होईल, भूक लागत नसल्यास भूक लागेल उत्तम. त्यामुळे नक्की तुम्ही हा पाचक रस तुमच्या घरी बनवा आणि नक्की तुमच्या मुलांना खायला द्या. कोकणातील ही खाद्यसंस्कृती पुढे नेण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.